कोकणातील 720 किलोमीटर सागरी किनाऱ्यावर मागील 2 दिवसांपासून जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे छोट्या बोटीने मासेमारी करणाऱ्या बोटी किनाऱ्यावर परतल्या आहेत. मासळीचा खूप चांगला हंगाम सुरू असताना मागील काही दिवसांपासून मुसळधार पावसाचे संकट कोसळले आहे. सुरुवातीच्या काळात ओले बोंबील आणि कोळंबी यांची मोठी आवक झाली होती. त्यानंतर काही दिवसांनी पापलेटसुद्धा मोठ्या पट्टीत सापडले होते. त्यामुळे मासेमारीला सुगीचे दिवस आले होते असे वाटत असताना अचानक ऑगस्ट महिन्यात पावसाने जोर पकडला. वास्तविक पाहता जुलै महिन्यात बेसुमार पाऊस पडत असतो, परंतु यंदा मात्र ऑगस्ट महिन्यात पाऊस जास्त पडत आहे. मुसळधार पावसाने मासेमारीवर त्याचा विपरीत परिणाम होऊन छोट्या बोटी किनाऱ्यावर आल्या असून त्या आता पाऊस थांबण्याची वाट पाहत आहेत. मुरुड तालुक्यात सुमारे 640 होड्या असून यातील मुसळधार पावसामुळे किनारा गाठला आहे. मुसळधार पावसामुळे मासळी मार्केटमध्ये मासळीची आवक घटल्याने मासे महाग झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पापलेट, सुरमई, रावस या मासळीचे भाव खूप वाढले आहेत. सध्या कोलंबी आणि ओले बोंबील लोकांना परवडेल अशा भावात मिळत आहे. पावसाचा जोर कमी झाला की पुन्हा मासेमारीला जोरदार सुरुवात होऊन मासळी मुबलक मिळण्यास चविष्ट मासे माफक दरात मिळतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. त्यामुळे सर्व मच्छीमार आता पाऊस थांबण्याची वाट पाहत आहेत. पाऊस थांबताच पुन्हा जोमाने मासेमारी सुरू होणार आहे.